रुपाताई बोला बरं तुम्ही. समोर तर राहू द्या, इथं कमेंट्समध्ये बोला बरं. मी तर नाही बोलत बाबा. मी तर आहोच म्हणते. आणि मी लग्नाच्या आधी पण होच म्हणायचे, आहो नाही, ओ म्हणायचे, ओ. आरू तुला नाही बोलले मी कधीच. मला माझ्या मैत्रिणी खूप चिडवायच्या. हे खरंच गं प्रज्ञा, मी नावानेच बोलते त्यांना. उलट कोणी असेल ना, मला जड जातं बोलायला अहो. हो का? बाप्पा. अवघड जाते. माझ्या मैत्रिणी पण तसंच आहे, म्हणतात आम्हाला नावाने बोलायची सवय लागली. उलट सासरकडचे कोणी गावाकडचे आले ना, आवाजावं बोलायला अवघड जातं. अहो मला एक एक वेळा ती अन्या बोलते. किती खोटं बोलते, शक्यच नाही हा. नुसते फेका मारायलेत अनिल दादा, फेका मारायलेत. अनिल दादा खोटं बोलायलेत. मी नाही. मी लग्नाच्या आधी 3 वर्ष ओळखत होते. 3 वर्ष फोनवर बोलत होते, पण मी मुकेश कधीच नाही म्हटले. कधीच नाही म्हटले मी. लग्नाच्या आधी पण ओ काय करायला, जेवण झालं का ओ, असंच म्हणत होते मी. पण घरात कोणी नसेल तर काय सांगूच नका. <laughs> मी मला एकदा पण मी आरुतुरं बोललेलं मला आठवत नाही. एकदाही नाही. मी प्रयत्नच केला नाही. मला स्टार्टिंगपासून सवय लागली. फक्त ए नाही म्हणत, अहो असं म्हणते. अच्छा, म्हणजे नावाने बोलते, समजलं. रुपाताई welcome झालं रुपाताई. रुपाताई कसला गंभीर विषय चाललाय बघा या हे मीनाक्षीताई, रुपाताईच म्हणते. मीनाक्षीताई, या रुपाताई बघा नवऱ्याला आरुतुरं बोलतात. शिकवा जरा यांना. मी बघा, मी नाही म्हणत बरं का मीनाक्षीताई, मला शाब्बास म्हणा शाब्बास. हे रुपाताई, रुपाताईला सांगा बघा, नवऱ्याला नावाने हाक मारतात बरं का रुपाताई.
पळून आणली आहे हो. मला पण पळूनच आणली आहे, पण मी माझ्या नवऱ्याला कधीच अरेतुरे नाही बोलत. रुपाताई, काय झालं? सांगा रुपाताई, मोठ्या ताईंना सांगा काय विषय काय आहे ते. मीनाक्षी ताई, नवऱ्याला असं म्हटलेलं छान वाटतं ना, अहो समृद्धीचे पप्पा, अहो काय करतात? रुपाताई म्हणतात मी नावाने बोलते माहिती का मोठ्या ताई, त्यांना कधीच खरं वाटणार नाही. तर गप्प बस प्रज्ञा. म्हणजे तुम्ही मला फेक मारताय ना? खरं सांगा. नाही, मला मला ना रुपाताई म्हटल्या, मी खरं बोलतीये प्रज्ञा, मी माझ्या नवऱ्याला नावाने हाक मारते असं म्हणतायत रुपाताई. मग मला स्वतः म्हणल्या त्या मीनाक्षीताई, मला स्वतः म्हटल्या. मी म्हंटल त्यांना, रुपाताई तुम्ही असं बोलू शकत नाहीत. बघा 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 बघा, खाली कमेंट्स बघा. नाही अगं खरंच बघा, तुम्ही म्हणतात ना, बघा. पहा पहा पहा, त्यांनी स्वतः कमेंट्स केली. ते स्वतः मी त्यांना म्हटलं, ताई तुम्ही असं बोलू शकत नाहीत. त्या म्हटलं, खरंच प्रज्ञा, मी त्यांना नावानेच उलट बाहेरचं कोणी आलं तर मला अवघड जातं आवं जावं बोलायला. रुपाताई तिला आहे. नाही अगं खरंच. हो का अनिल दादा? हो ना. खरं काय ग रुपाताई? आता सांगतायत ना त्या खरं. बघा, मीनाक्षी ताईला विश्वासच बसना झालाय. बघा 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 बघा. आम्ही लव्ह मॅरेज करून आम्ही पळून येऊन आम्ही नवऱ्याला नावाने हाक मारत नाही. असं असतं का कुठं? This is not fair. Meenakshi ताई, नाही हो, काही पण बोलते. आयो, मला खोटं पाडायला लागलं ते.